सगळ्यांना जय शिवराय. माझी एक मराठा समाजाला एक विनंती आहे की सगळ्यात अगोदर हे सांगतो की आता माझी तब्येत बरी आहे, आता मी लगेच सुट्टी घेतो आहे. आणि मराठा समाजाला एक माझी या निमित्तानं विनंती आहे की एकाही मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना आपल्या मुलांनी आत्महत्या करू नये. ही माझी सगळ्यांना सगळ्यात प्रथम हात जोडून विनंती. शेवटी <coughs> आपला जीव गेल्याच्या नंतर आपल्या आईवडिलाला खूप त्रास होतो आणि दुनियावी आपण दुनियाही बघायला राहत नाही आहे. एखाद्या टक्क्यावरून तुम्ही हुकलात किंवा फीची काही शाळेची अडचण आली तर येऊ द्या, एक वर्ष लेट करू, रिपीट करून पुन्हा लढून जिंकू, पण कोणी आत्महत्या करू नका. ही सगळ्यात अगोदर महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे. तुम्हाला सगळ्यांना मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी एक इंचही मागं हटणार नाही आहे, हा शब्द आहे माझा तुम्हाला. शेवटी आंदोलनात कोणी असो नसो, कोणाला त्यांच्या गरिबीमुळे येता येत नाही, कोणाला त्यांच्या ड्युट्यामुळे येता येत नाही, कोणाला त्यांच्या व्यवसायामुळे येता येत नाही, परंतु घरी असणाऱ्यांसाठीही करतोय, नसणाऱ्यांसाठीही करतोय. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा की आत्महत्या करू नका. मी असल त्या जागेवरूनच तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय हटणार नाही आहे, हा शब्द आहे माझा तुम्हाला. मी प्रामाणिक आणि इमानदारीनं या समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरासाठी काम करतोय. हे लेकरं मोठे व्हावेत हीच माझी अपेक्षा, म्हणून माझ्या समाजाला विनंती आहे की आपण कोणीही आरक्षणासाठी कशासाठी आत्महत्या करू नका. काहीही झालं, कितीही ताकद लावायची वेळ आली तरी लावणार, पण आरक्षण मात्र मिळून दिल्याशिवाय थांबणार नाही. म्हणून आत्महत्या करू नका, ही माझी खूप तळतळीनं तुम्हाला हात जोडून विनंती आहे. कारण आता लढायचं आहे, कारण मी पण सांगितलं आता उपोषण नाही करायचं, आता लढायचं आहे. त्याच्यामुळं कोणी मरायचं नाही, आता लढून मिळवायचं आहे. कारण आपण पण क्षत्रिय मराठी आहेत. आता आपणही दाखवू की आम्ही लोकशाही मार्गानं पण केलं, हातपाय पडूनसुद्धा मागणी केली, कायदेशीरही केली, लोकशाहीची नियमाचं उल्लंघनही केलं नाही, कायद्याचंही केलं नाही. 1.75 वर्ष सातत्यानं आणि सलग आम्ही लढलो. सरकारला जर ते आता गोडीत जमत नसेल तर लढूनही मिळायची ताकद आपल्यात आहे, म्हणून लढून मिळू. कोणीही आत्महत्या या पुढच्या काळात करू नका. तिसरा मुद्दा महत्त्वाचा सांगतो की तारीख फक्त मागं पुढं होईल, पण होणारच नाही शक्यतो. 22 फेब्रुवारीपासून, 22 फेब्रुवारी ते 22 मार्च या एक महिन्याच्या कालखंडात 22 फेब्रुवारी, कारण शिवजयंती असल्यामुळं आपल्याला तिथपर्यंत आपला मोठा उत्सव आहे, सण आहे आपल्यासाठी, आपल्या राजांचा जयंतीचा, त्याच्यामुळं लोक गुंतलेले असतात, त्याच्यात कामात असतात. 22 फेब्रुवारी ते 22 मार्चपर्यंत आपल्याला एक एकत्र गाठीभेटीचं नियोजन करायचं आहे. म्हणजे कसं की एखाद्या गावात राज्यभरातल्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, खानदेश विदर्भ असू द्या, मुंबई असू द्या, एखाद्या खेड्यागावात जर काही अडचण आली तर ती एखाद्या वेळेस आम्हाला माहीत होत नाही आणि आमची काय माहिती असेल तर डायरेक्ट गाव खेड्यापर्यंत एखाद्या वेळेस जात नाही. म्हणून इथून पुढं प्रत्येक गावातली अडी अडचण ही आम्हाला माहीत झाली पाहिजे, छत्रपती भवनला आपल्याला माहीत झाली पाहिजे आणि इथली माहिती थेट गावापर्यंत गेली पाहिजे. म्हणजे असं व्हायलाच नको आता की मधला कोण माहिती देत नाही किंवा मधली मधीच माहिती गाळली जाती, गोरगरिबाच्या अडचणी मग सोडवायच्या कशा. याच्यासाठी ना 22 फेब्रुवारी ते 22 मार्चपर्यंत थेट गावाची अडचण आम्हाला कळाली पाहिजे आणि आमची इथली माहिती थेट गावात कळाली पाहिजे. यासाठी एक लोकांना भेटायचं आपण या महिन्याभराच्या काळात तुम्ही कधी या, पण राज्यातल्या प्रत्येक गावात, प्रत्येक गावातून म्हणतो राज्यातल्या प्रत्येक गावातून हे आपण छत्रपती भवनलाच नियोजन करतोय सगळं. 22 फेब्रुवारी ते 22 मार्चपर्यंत प्रत्येक गावात गावातली अडचण आम्हाला कळाली पाहिजे म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या माणसानं 22 फेब्रुवारी ते 22 मार्च या एक महिन्याच्या कालावधीत कधीही या उपोषण करते, म्हणजे 1.75 वर्षापासूनचं कोणी आपल्या गावात उपोषण केलं असलं तर ते या, साखळी उपोषण करते या, आंदोलन करते, अनेक वेगळे वेगळे आंदोलनं करणारे होते, सभा घेतल्या, त्याचे नियोजक, आयोजक, सेवक होते, स्वयंसेवक होते, ते मोर्चातले आपल्या सगळे एकूण जे जे उपोषण करते होते, ज्यांनी ज्यांनी याचा सहभाग घेतला आहे, सगळ्या मराठा समाजानंच घेतला, पण सगळाच मराठा समाज नाही येऊ शकत, यांनी या. आणि विशेष आता शेवटचं सांगतो, आपल्याला गाव टू गाव जोडायचं आहे. कारण काय होतंय, गोरगरिबाला जर अडचण आली त्यांनी सांगायचे कोणाला, एखाद्या दिवस माझ्याजवळचे सुद्धा फोन उचलत नाहीत, मग गोरगरिबांनी काय करायचं? म्हणून ह्या महिन्याच्या काळात डायरेक्ट कनेक्टिव्हिटी करायची, आपल्याला डायरेक्ट कनेक्ट करायचं. गरीब लोक ते डायरेक्ट छत्रपती भवन, कोणाला अडचण आली तो डायरेक्ट त्याच्यापर्यंत मेसेज जाणार आहे किंवा आमच्यापर्यंत येणार आहे. मग ते गावात राहिले तरी चालतं, गावातून सांगितलं त्यांनी तरी चालतं. त्यानंतर फक्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या माणसानं, गावातल्या म्हणतो आम्ही, गल्लीतल्या सुद्धा, गल्लीतली जरी अडचण आली गल्लीत सुद्धा तरी ते आम्हाला माहीत होणं गरजेचं आहे. आम्हाला त्यांना मदत करता आली पाहिजे, सहकार्य करता आलं पाहिजे. एखाद्या फोन केले तर इकडचे उचलीत नसतील, किंवा असं काय होत असेल तर इथून मागचं काय झालं असेल ते झालं, पण इथून पुढं सगळ्या क्षेत्रातल्या नोकरदार असेल, शिक्षक असेल, पोलीसमध्ये असेल, आरोग्यात असेल, तो महसूलमध्ये असेल, तो एखाद्या कंपनीने असेल, नोकरदार कुठला कर्मचारी वर्ग असू द्या, कोणालाही अडचण आली तरी डॉक्टर वकील तरी पण ही आपल्याला कनेक्टिव्हिटी जोडावी लागणार आहे. म्हणजे नियोजनबद्ध काम होणार आहे. कारण लोकांच्या अडचण काय होतं, नुसती गर्दी आणि त्या गर्दीत काम कोणाला सांगायचं आम्ही हेही कळत नाही आणि आलेल्या लोकांनी कोणाला सांगायचं आमच्याकडेला हेही कळत नाही. त्याच्यामुळे लोकांचे ना कामं झाले पाहिजे, कामं महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी, हे समजून घ्या. म्हणून मी एक 2-3 मिनिटासाठी जास्तीचं हे सांगितलंय की याच्यात खरं गोरगरिबाची इथे शेतकऱ्याचं इथे शेतकऱ्याची माहिती आमच्यापर्यंतच येत नाही डायरेक्ट, त्याला मग सांगायचंय गर्दी आहे. त्याच्यामुळे आपण एक हे महिनाभर आता अभियान ठेवल्यासारखं ठेवलं, याला अभियान नाव नका देऊ, परंतु 22 आता फेब्रुवारी 2025 ते 22 मार्च 2025 पर्यंत एक महिन्याच्या काळात कसलंही काम असलं तरी प्रत्येक गावातला माणूस आता येऊ शकतो. एक दिवस जर राबविलं तर पुऱ्या राज्यातले येऊ शकत नाहीत आणि आले तर भेट होणार नाही. आता कुणी म्हणूही शकणार नाही मला टाईमच नाही मिळाला. एक महिन्याच्या आत तुम्हाला केव्हा टाईम मिळू द्या, 22 फेब्रुवारीपासून ते 22 मार्चपर्यंत कधीही टाईम मिळू दे, कधी पण रातची या, दिवसा या, कधी या, त्यावेळेस आपण ते 24 घंटे काम सुरू ठेवणार आहे एक महिन्यासाठी. आणि एक महिन्यात राज्यातली गावागावापासून ते छत्रपती भवनापर्यंत एकमेकाला डिटेल माहीत झालं पाहिजे. साधी जरी अडचण आली तरी एकमेकाच्या मदतीला धावून गेलं. गरीब डायरेक्ट आंतरवालीपर्यंत नाही येऊ शकत. मग त्या गरिबाचं त्याचं जर छत्रपती भवनला आंतरवाली जर काम कळालं तर आम्ही इथून त्याचा सोडवण्याचा प्रयत्न करू. इथून म्हणजे घरपोच सेवा करायची आम्हाला, गोरगरीब मराठ्यांचे अडीअडचणी सोडवण्याची घरपोच सेवा करायची. मग जर त्यांना गावात अडचण आली तर तालुक्याला त्यांच्या जिल्ह्यात काही काम असेल त्यांना आम्ही इथून तिथं लोक उभा करून त्यांच्या कामात त्यांना हातभार लावणार आहे. म्हणून हे खूप गरजेचं आहे. आणि गोरगरिबांनीच या, म्हणजे बाकीच्यांनी येऊ नका असं नाही. गोरगरीब काय म्हणतो, गेला तो अमुक अमुक, तो गेला आता आमच्या गावाच्या वतीनं, 10-5 जण गेले आमच्या गावाच्या वतीनं. जर कदाचित त्या काही राजकीय डोक्यात ठेवून आले, काही आले तर परत उद्या त्याला त्या गरिबाचं काम त्यांनी ऐकू नये. त्यामुळे गरिबांनी सुद्धा या, कारण आपलं काम आपल्यालाच सोडवायचं, आपण गरिबांनीच गरजवंताचंच काम गरजवंतांनीच पुरं करायचे. म्हणून गरिबांनीच या चळवळीत उभं राहायचे, या आंदोलनात उभं राहायचे, अडीअडचणीत उभं राहायचे. त्यामुळे ही गोष्ट मात्र आता पक्की समजून घ्या की गाव गाव टू गाव जोडायचं आता, कारण इथली माहिती छत्रपती भवनची आंतरवालीची माहिती डायरेक्ट गावात गेली पाहिजे आणि गावातली माहिती अडीअडचणीची डायरेक्ट छत्रपती भवनला, आंतरवालीला, शहागडला आम्हाला कळालीच पाहिजे.